हॅलो एव्हरीवन, Sakshi Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज तुम्हाला आज आगळी वेगळी थोडीशी रेसिपी दाखवणार आहे. फेस्टिवल सीझन चालू आहे, सणासुदीचे दिवस जवळ येत आहे, मग त्यासाठी आपल्याला काहीतरी गोडधोड बनवायचं असतं. मग ते गोडधोड करण्यासाठी आपल्याला काहीतरी वेगळा पदार्थ आपण विचार करतो तयार करण्याचा. पदार्थ तर आपण बनवतोच, पण मिठाई पण आपण हमखास आपण घरी तयार करण्याचा प्रयत्न करतो. काही लोकांना मिठाई घरी घरी तयार करता येत नाही, तर त्यासाठी आज मी जी रेसिपी दाखवणार आहे ती साधी सोपी रेसिपी आहे, जी सर्वजण ही घरच्या घरी तुम्ही रेसिपी ही करू शकता. थोडे पेशन्स ठेवले का आपल्याला ही घरच्या घरी मिठाई तयार करता येते. तर आज जी तुम्हाला मी रेसिपी दाखवणार आहे ती एक मिठाईचीच रेसिपी आहे की जेणेकरून तुम्हाला ती घरच्या घरी बनवता येऊ शकेल. आपल्याला सणासुदीच्या दिवसाला काही आलं का आपल्याला जास्तीत जास्त किती लागते, पाव किलो किंवा अर्धा किलो रेसिपी लाग बस होते आपल्याला मिठाई. तर आपल्याला ही रेसिपी जी करायची आहे ती तेवढीपुरती आपल्याला बस होणारी आहे की जी आपल्याला पाव ते अर्धा किलो आपल्याला मिठाई आपल्याला पुरेशी असते. मग तेवढी मिठाई तुम्ही घरच्या घरी तुम्ही करू शकता. मग ती कशी करायची, काही लोकांना विचार येतो की फ फसलं तर काय होणार, पण काही सोप्या पद्धतीने आपण जर व्यवस्थित मेजरमेंटने घेतलं तर व्यवस्थित आपलं रेसिपी तयार होते. तर आता आपल्याला वळायचं आहे आपल्या रेसिपीकडे, पण त्याआधी जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून नवीन व्हिडिओज पाहता येतील. तर इथे आपल्याला काजूची मिठाई बनवायची आहे. इथे मी जवळजवळ अर्धा किलो काजू एवढे घेतलेले आहेत आणि ते काजू आपल्याला थोडे रोस्ट करून घ्यायचे आहेत. तर रोस्ट का करायचे आहेत, तर काजूमध्ये थोडंसं मॉइश्चर असतं, म्हणजे ओलावा असतो. आपण डायरेक्ट ग्राइंड केलं तर काय होतं, त्याची पावडर व्यवस्थित होत नाही, त्याचा गोळा होऊन जातो. तर त्यासाठी आपल्याला थोडंसं रोस्ट करून घ्यायचं की जेणेकरून आपल्याला पावडर खूप छान अशी फाईन आणि बारीक पावडर तयार होईल. म्हणून एक पाच मिनटं रोस्ट करून घ्यायचं आहे. आता माझे हे रोस्ट झालेलं आहे, मी मिक्सरमधून काढून घेते. मिक्सरमध्ये आपल्याला ग्राइंड करून घ्यायचे आणि फाईन अशी पावडर, बारीक पावडर करायची आहे. जर तुमच्या मिक्सरमध्ये बारीक पावडर होत नसेल तर तुम्ही चाळून परत त्याची पावडर बारीक करू शकता, पण पावडर ही बारीकच झाली पाहिजे तरच आपली मिठाई खूप छान अशी तयार होईल. आता ही पावडर आपली व्यवस्थित तयार झालेली आहे, तर आपल्याला वळायचं आहे पुढच्या स्टेपकडे. तर आता त्याच पॅनमध्ये मी इथे जवळजवळ एक वाटी माझी एक जवळजवळ शंभर ग्रॅम असं साखर असेल, थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे साखर बुडेपर्यंतच पाणी आपल्याला टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही आहे आपल्याला. साखर बुडेतोच आपल्याला पाणी त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि मोठ्या गॅसवरती किंवा लो मिडियम गॅसवरती पण तुम्ही हा पाक तयार केला तरी चालेल. पाक आपल्याला जास्त घट्ट करायचा नाही आहे, एक तारी पाक तर आपल्याला मुळीच करायचा नाही आहे. व्यवस्थित असा पाक आपल्याला थोडासा तयार करून घ्यायचा आहे की जेणेकरून फक्त त्याला चिकटपणा येईल थोडासा बाइंडिंग करण्यासाठी. तर थोडंसं झालेलं आहे, जास्त तुम्ही एक तारी पाक केला तर ते मिठाई आपली कडक होऊ शकते. आपल्याला सॉफ्ट मिठाई बनवायची आहे. आता जे मी मिश्रण बारीक केलं त्याच्यामध्ये ॲड करते आणि त्याच्यामध्ये एक चमचा तूप आपल्याला ॲड करायचं आहे आणि चांगला मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे एक वाटी, तेवढंच सेम वाटी आपल्याला एक वाटी आपल्याला मिल्क पावडर ॲड करून घ्यायची आहे आणि तीही आपल्याला एकजीव करून घ्यायची.
तूप का टाकलं?
चांगला मस्त घट्ट गोळा होईपर्यंत आपल्याला लो फ्लेमवरती आपल्याला हे पदार्थ बनवायचा आहे. म्हणजे ही रेसिपी जी तयार करायची एकदम बारीक गॅसवरती करायची आहे की जेणेकरून आपण खाली ते तव्याला किंवा पॅनला चिटकू नये त्यासाठी.
केला चालेल.
आता हे मिल्क पावडर आपल्याला ॲड केलेली आहे, ती आपण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आणि चांगला गोळा होईपर्यंत आपल्याला थोडंसं परतवायचं आहे. आता हा माझा चांगला गोळा झालेला आहे, मस्त असा आपला गोळा पण तयार होतो आहे. हाताने मी करून पाहिलं आहे की गोळा चांगला तयार होतो आहे, म्हणजे आपली मिठाई व्यवस्थित तयार होणार आहे.
चालेल. दिसतंय.
तर आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. मी हा इथे बटर पेपर घेतला आहे, थोडंसं तूप लावलेलं आहे त्याला आणि त्याच्यावरती आपल्याला मिश्रण सर्व काढून घ्यायचं आहे.
हं, केलं.
गरम आहे मिश्रण, त्यामुळे हाताने आपल्याला ते एकजीव करायचं नाही आहे.
मध्येच करा, इकडे तिकडे नेऊ नको, नंतर मला फोन ऑन करायला.
थोडंसं अशा पद्धतीने आपण जसं मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये त्याप्रमाणे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. म्हणजे कसं जे मिश्रण आहे ते चांगल्या प्रकारे हे होऊन गोळा पण व्यवस्थित असा तयार होतो आणि आपल्याला जे बाकीचे कलर्स त्याच्यामध्ये ॲड करायचे ते कलर्स पण आपण व्यवस्थित त्याच्यामध्ये ॲड करू शकतो.
जिथे तूप लावलेस तिथंच कर.
अशा प्रकारे आपण हा गोळा एकजीव करून घेतला आहे आणि ह्याचे आपल्याला चार भाग आपल्याला करायचे आहेत आणि चार भाग करून ह्याच्यामध्ये मी एक भाग असाच ठेवणार आहे आणि तीन भागामध्ये तीन कलर मी ॲड करणार आहे. आपल्याला थोडी वेगळ्या पद्धतीची मिठाई बनवायची आहे. तुम्हाला नुसती काजूचीच मिठाई बनवायची असेल तर काजू कतली बनवायची असेल तर सेम प्रोसेस करून फक्त ही लाटून घेऊन काजूची कतलीची तुम्हाला वड्या पाट पाडून घ्यायच्या आहेत. आता ही सेम प्रोसेस आपली झाली आहे. काजू कतलीची रेसिपी ही तुम्हाला मी यापूर्वीही दाखवलेली आहे, ती माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहे. आता इथे मी ब्लू कलर घेतला होता आणि तो कलर चांगला एकजीव करून घेतलेला आहे त्याच्यामध्ये आणि हा रोल करून एका साईडला बाजूला करून ठेवला आहे. आता हा दुसरा कलर मी ऑरेंज कलर घेतला आहे आणि तो पण चांगला आपला एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्ही ही सोपी पद्धत दाखवली, जर पण वेगवेगळं करायचं असेल तर तुम्ही जसं पॅनमध्ये टाकून वेगवेगळंही करता येतं, पण त्याच्यामध्ये खूप टाईम वेस्ट होतो.
ऑरेंज लगेच झाला.
हे आपल्याला पस कसं पटकन होऊन जातं कलर ॲड करून. तर आता हे व्यवस्थित कलर ॲड केलेला आहे आणि एकजीव कलर करून घेतलेला आहे. दुसरा कलर आपण घेतलेला आहे, ग्रीन कलर घेतलेला आहे आणि ग्रीन कलर आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेतलेला आहे आणि मस्त तो पण आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. आपल्या तिरंगा टाईपचा जसा कसा कलर असतो तसा आपल्याला हा कलर तयार करायचा आहे आणि मिठाईचा कलरही तसाच आपल्याला करायचा आहे. तर या मिठाईला मी नाव दिलेलं आहे kajukasata म्हणून. जसा कसाटा आईस्क्रीम कसं असतं त्याप्रमाणेच आपल्याला ही मिठाई दिसणार आहे. तर त्या प्रकारेच आपल्याला ही मिठाई तयार करायची आहे. तुम्ही कसाटा आईस्क्रीम कधी खाल्लं असेल का?
ज्यांनी खाल्लं असेल त्यांना हा कलर बघूनच कळेल की हे कसाटा आईस्क्रीमसाठी काजूची बर्फी बनवली आहे. तर आता हे आपले रोल तयार झालेले आहेत. तर सर्वप्रथम आपण ब्लू कलरचा गोळा घ्यायचा आहे आणि तो चांगला एकजीव परत एकदा करून घ्यायचा आहे आणि त्याचा रोल करायचा आहे लांबलचक आपल्याला.
एवढं केलेलं तर मेहनत का नाही मग?
थोडंसं चांगलं असं एकजीव केलं का तेवढीच चांगली आपली सॉफ्ट मिठाई होते. आता तो झाला आहे ब्लू कलरचा रोल. आता हा ग्रीन कलरचा रोल मी घेऊन चांगला लाटून घेतला आहे आणि ब्लू कलरचा रोल त्याला आपल्याला असा जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणे फोल्ड करून घ्यायचं आहे आणि रोल करायचा आहे. चांगला एकजीव करून घ्यायचा आहे त्याला की जेणेकरून आपली जी आपल्याला बर्फी करायची आहे ती बर्फी खूप छान अशी तयार होईल. आता व्हाईट कलर घेतला आहे, ग्रीन कलरनंतर आपल्याला व्हाईट कलर ॲड करून घ्यायचा आहे. तेही सेम प्रोसेस करायची आहे, तेही एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ऑरेंज कलर घ्यायचा आहे, तोही आपल्याला सेम प्रोसेस करायचा आहे, लाटून आपल्याला रोल करून घ्यायचा आहे.
स्टॉप कर ना जास्त. केलं झालं.
बघा आहे की नाही साधी सोपी आणि किती आपल्या एक अर्धा तासामध्ये आपली ही मिठाई तयार होते, जास्त वेळही लागत नाही. अर्ध्या तासात पटकन आपली ही मिठाई तयार होऊन जाते. आपला वेळही वाचतो, पैसेही वाचतात आणि आपल्याला शुद्ध मिठाई आपल्याला घरच्या घरी तयार मिळते. तर अशा प्रकारे ही मिठाई मी तयार केली आहे. तर बघा साधी सोपी रेसिपी आहे, त्याप्रमाणे आपल्याला ही रेसिपी करायची आहे. आता हे रोल झालेले आहे. थोडेसे वरून आपल्याला जसं का कसाटा आईस्क्रीमला कसे वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स असतात तसे ड्रायफ्रूट्स आपल्याला ह्याच्यावरती रोलवरती लावून घ्यायचे आणि मग आपल्याला मिठाई कट करून घ्यायची आहे. मस्त असे आपले चांगले दाबून आपण मी त्याला ड्रायफ्रूट्स हे लावलेले आहेत.
कट केला मी व्हिडिओ चालू.
आता मी हे कट करून घेते आणि तुम्हाला दाखवते की कसे छान असा त्याला कलर दिसतोय. आणि घरच्या घरी अशी स्वस्त आणि मस्त मिठाई आपल्याला जर मिळाली तर क्या बात है. बघा मस्त असा कलर आलेला आहे, सुंदर असा कलर दिसतोय. कलर बघूनच खाण्याची इच्छा येते आणि वास सुगंध तर वाह काय छान सुटला आहे. मी आता तुम्हाला कटिंग करून दाखवते. असे आपल्याला अलगद हाताने कट करायचं आहे, जोर लावून आपल्याला कट करायचा नाही आहे. बघा मस्त असा कलर आलेला आहे आणि कसा छान असा आपल्याला मिठाई दिसते आहे. आपली तयार आहे kajukasata मिठाई. आता आपण थोडंसं गार्निशिंग करूया. छान अशी रेसिपी आहे. जर ही रेसिपी आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि जर तुम्ही ही रेसिपी करून पाहिली तर तुमची रेसिपी कशी झाली हेही मला कमेंटमध्ये जरूर कळवा की जेणेकरून मला तुम्हाला thanks बोलता येईल.
अरे असा का व्हिडिओ मारेल.
थोडं स्टॉप कर.
तुम्ही कोणत्या सिटीमधून पाहता हा व्हिडिओ तेही मला कमेंटमध्ये जरूर कळवा की जेणेकरून तुम्हाला thanks बोलता येईल. जर माझ्या चॅनलला तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रपरिवारांनाही माझे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही माझे व्हिडिओ पाहता येतील आणि तेही माझे व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब, शेअर करतील. तर अशा पद्धतीनेच थोडे माझे सबस्क्रायबर वाढवा, जेणेकरून तुमची हेल्पमुळे माझं चॅनल पुढे जाऊ शकतं, त्यामुळे तुमच्यासाठी खूप खूप मी धन्यवाद बोलू इच्छिते की जे आत्तापर्यंत माझे सबस्क्रायबर आहेत आणि जे माझे व्हिडिओ पाहत आहेत त्यांना खूप खूप धन्यवाद आहेत. बघा कशी छान अशी सॉफ्ट अशी मिठाई आपली तयार झालेली आहे. kajukasata मिठाई आपली तयार झालेली आहे. तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. Thank.